अहिल्याबाई भाग तीन. संकलन आणि लेखन मीनाक्षी देशमुख. वाचन रोहिणी इनामदार. सर्वांचा आहेर देण्याघेण्याचा कार्यक्रम आटोपल्यावर बाईजींनी अहिल्यादेवींना जवळ बसवून पाठीवर हात फिरवत मृदू स्वरात समजावत म्हणाल्या, बाळ अहिल्या, नवऱ्याचं चुकलं तरी पतिव्रतेनं त्यास सांभाळून त्याचे दोष बाजूला सारून त्यास मृदू बोलांनी समजावून काहीही घडले तरी कोपिष्ट होऊन संसार उधळायचा नाही बरं. खंडेरावांना घुटी नशेची आदत बहुत चिंतेची बाब तर खरीच. आम्ही त्यास धरबंद घालू शकलो नाही. आता अवघी भिस्त तुझेवरच. त्यास मार्गी लावण्याचे अवघड कार्य ईश्वराने तुझ्यावर टाकले. हुशारीने समजूतदारपणे मार्गी लावून त्यांना जिंकून घे. अहिल्यांच्या मनी प्रश्न आला, मला न जमले तर? या माऊलीच्या विश्वासास पात्र ठरले नाही तर? कोणीही स्वामींविषयी बोलत नाही. मामांजी तर सदैव आपल्याला माझा कुळपुत्र अहिल्योबा असं म्हणतात. अनेक शंका. तिकडच्या वाड्यात दोन यवन कंचनी. जाऊ देत, जे दान पडले त्यातच खेळणे असेल तर तेही करून दाखवू, हा दृढनिश्चय मनी केला. सायंकाळी प्रमुख सरदार स्त्रियांनी अहिल्याबाईंना समजावले. लहान थोरपणाची अवघी बंधने गळून या क्षणी सगळेच तरुण झाले. यौवनाला बहार आला. अवघ्या अठरा वर्षाच्या हरकुआई पूर्वाश्रमीच्या हरकुंवर तीन वर्षापूर्वी मल्हारराव यांना एका मसलतीला गेले असता त्या मल्हाररावांच्या प्रेमात पडल्या. त्या ढोलकीवर गात होत्या. या सर्व वैभवाने त्यांच्या आईचे उजळलेले मुख पाहून ठरवले की आज रात्री काहीही घडले तरी एकही काटा आईला कळू द्यायचा नाही. अहिल्यांचा साजशृंगार सुरू असतानाच खंडेरावांचे काही मित्र नशेत तोंडात विडे कोंबून त्यांना ओढत तिथे आणलेले पाहून बाईजींनी खंडेरावांची चांगलीच कानउघडणी केल्यावर सर्व स्त्रियांची माफी मागून ते निघून गेले. चला, म्हणजे स्वारी एवढी काही हट्टी दिसत नाही. पुरुषाने माफी मागणे सोपे नसते. घेता येईल आपल्याला जुळवून. काळजीने मलुललेल्या चेहऱ्यावर टवटवी येऊन खंडेरावांचे राजबिंडे रूप डोळ्यात उमले. बाईजींनी रात्री चांदीचे केशरी दुधाचे दूधपात्र हाती देत पुत्रवती आयुष्यमान भव असा आशीर्वाद देऊन सुगंधित फुलांनी सजवलेल्या महालात पाठवणी केली. तिथे गेल्यावर दुधाचा पेला त्यांना द्यायला गेल्या तर तिरसटपणे म्हणाले, सायंकाळच्या अपमानाने आम्ही बहुत तृप्त झालो, वर आणखीन केशरी दूध कशास्तव? असे म्हणून मद्याचे कांचपात्र घशात रिते केले. नशेच्या आहारी जाऊन शबनमचे नाव घेऊन वाटेल तशी अहिल्येची नालस्ती करू लागले. अहिल्येचा धीर सुटला.
तेवढ्यात तेवढ्यात खंडेरावांनी बाजूला ठेवलेली गुटीची गोळी काढल्यावर ही कशाची गोळी असं विचारल्याबरोबर त्यांना ढकलून दिलं. अहिल्यांना मेजाचा कोपरा लागला. केशरी दुधाचं भांडं उपडं पडलं. खंडेराव बेशुद्धावस्थेत झोपी गेले. अहिल्यांना या साऱ्याची शिसारी आली. आईने वर्णलेले दिव्य शक्तीचे मिलन त्यांना कुठंच दिसलं नाही. अशा आकांक्षांचे दिवे घेऊन गेलेल्या अहिल्या विजून कोळ झाल्या. मनाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडाल्या. प्रातःकालचा चौघडा झडताच अहिल्यांनी पलंगावर अस्ताव्यस्त वेडेवाकडे पडलेल्या खंडेरावांना व्यवस्थित करून अंगावर शाल पांघरली. स्वतःचा चेहरा स्वच्छ करून रेणूने ठेवलेले पातळ बदलले. अस्ताव्यस्त पसरलेल्या वस्तू नीट केल्या. रात्री काढून ठेवलेल्या दागिन्यातील बाजूबंद गायब पाहून धक्काच बसला. सर्वीकडे शोधले पण व्यर्थ. आणखीन एक आघात, खरं तर गुन्हाच. हे सारं पचवून चेहरा कसा हसरा ठेवायचा? कपाळीला पडलेली कोक आणि डोळ्यातील अश्रू कसे लपवायचे? अखेर त्यांनी स्वतःच खूप प्रयासाने सावरलं. मार्तंडाचे नाव घेऊन व सगळी तयारी करून सुहास्यवदने खाली येऊन वडील स्त्रियांना वंदन केलं. आईने कुशीत घेतलेवर तर आता खरी परीक्षा होती. पण मोठ्या प्रयासाने खुबीने तू सांगितल्याप्रमाणे सारं पार पडल्याचे सांगितल्यावर ती माऊली समाधान पावली. पण अहिल्या. क्रमशः वाचन, संकलन व लेखन मीनाक्षी देशमुख. नक्की ऐका भाग चार. धन्यवाद आणि नमस्कार.